काँग्रेस नेते राहुल गांधी यांची नंदुरबारला सभा तयारी अंतिम टप्प्यात. भारत जोडो यात्रेचे भारत जोडो आदिवासी न्याय यात्रा असे नाव दिले. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव खासदार राहुल गांधी यांना भेटणार. काँग्रेस नेते राहुल गांधी उद्यापासून महाराष्ट्रात भारत जोडो न्याय यात्रा सुरू होणार आहे. यासाठी काँग्रेसचे अनेक बडे नेते नंदुरबार जिल्ह्यात येणार असून भारत जोडो यात्रेचे भारत जोडो आदिवासी न्याय यात्रा असे नामकरण करण्यात आले आहे. या यात्रेची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यापासून होणार आहे. यासाठी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, खासदार के सी वेणुगोपाल यांच्यासह अनेक नेते जिल्ह्यात येणार असून भारत जोडो यात्रेची तयारी करणार आहेत. तर राहुल गांधी हे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर येत असल्यामुळे लोकसभेची प्रचाराची सुरुवात नंदुरबारपासून करणार असून जिल्ह्यातील आदिवासी मतदारांना आपल्याकडे घेण्यासाठी काय आश्वासन देणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.